नमस्कार मित्रांनो, आई म्हणजे निस्वार्थ प्रेम, त्याग आणि अपार माया. मग ती माणसाची असो किंवा प्राण्यांची, आपल्या लेकरासाठी काही करायला तयार असते ती आई. आपल्या बाळावर संकट आलं तर स्वतःचा जीव धोक्यात घालायलाही मागे पुढे पाहत नाही ती म्हणजे आई. असाच एका आईचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे, जो पाहिल्यानंतर तुमच्याही डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. या व्हिडिओमध्ये एक माया जपणारी आई आपल्याला पाहायला मिळणार आहे, पण ती माणसाची नाही तर एका हरणीची आहे. ही हरीण आई आपल्या बाळाला वाचवण्यासाठी रस्त्यावर येऊन थांबलेली आहे. मोठ्या धाडसाने समोर येणाऱ्या गाड्यांना थांबवण्याचा प्रयत्न करते. त्या गाडीत असलेल्या एका व्यक्तीनं हा प्रकार पाहिला तेव्हा मात्र त्या हरणीला काही होऊ नये म्हणून त्या व्यक्तीनं तिला हुसकावण्याचा प्रयत्न देखील केला, पण शेवटी ती आईच, ती मात्र तिथून हलली नाही. तिच्या डोळ्यात एक प्रकारची व्याकुळता होती, एक आर्त हाक होती, माझ्या बाळाला वाचवा. ती गाडीतील व्यक्ती बराच वेळ त्या आईला तिथून हुसकावण्याचा प्रयत्न करत होती, मात्र ही आई तिथून जाण्यास तयारच होत नव्हती. बराच वेळ झाल्यानंतर त्या गाडीतील व्यक्तीला काहीतरी वेगळं जाणवलं आणि तो हरणीच्या मागोमाग गेला. तेव्हा हरिण आई त्याला एका जाळीकडे घेऊन गेली, जिथे तिचं एक छोटंसं गोंडस पिलू अडकलं होतं. ते अगदी असहाय्य नजरेनं बघत होतं. त्या व्यक्तीनं प्रसंगातून राखत त्या पिल्लाला अलगदरित्या बाहेर काढलं. हा क्षण खरोखरच शब्दापलीकडचा होता. आईच्या मनातील भीती आता विरली होती. तिच्या डोळ्यात एक समाधान पाहायला मिळत होतं, जणू काही तिने तिच्या लेकराला पुन्हा नवजीवनच मिळवून दिलं होतं. ती मूक होती, पण तिच्या नजरेतून आभार प्रकट होत होतं. तिच्या पिलाने देखील चार पाय टेकून त्या व्यक्तीकडे केविलवाण्या नजरेनं आणि कृतज्ञतेनं पाहिलं, जणू तोही त्या व्यक्तीचं आभारच मानत होता. हा व्हिडिओ पाहून आपल्याला हे आईच्या त्यागाचं आणि प्रेमाचं महत्त्व नव्यानं समजेल, कारण आई ही फक्त जन्म देत नाही तर संकटापासून आपल्या लेकराला वाचवण्यासाठी शेवटपर्यंत लढत असते. मग ती माणसाची असो किंवा प्राण्याची, तिचं प्रेम कधीच कमी होत नाही, ती म्हणजे आई. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं? तुमच्या भावना आणि प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि अशाच हृदयस्पर्शी व्हिडिओसाठी आताच या आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.